बरेच वेळेस आपण शेवग्याची भाजी खातो, परंतु शेवग्याच्या भाजीसोबत शेवग्याच्या झाडाच्या पाल्याचं देखील काय महत्त्व आहे ते आज आपण पाहणार आहोत. कारण की आठवड्यातून एकदा तरी शेवग्याची भाजी आपल्या घरी बनत असते. मात्र अनेकांना शेवग्याच्या पानाच्या भाजीचे आरोग्यदायी महत्त्व माहीत नसेल तर ते आज आपण नक्कीच जाणून घेणार आहोत. कारण की तुम्हाला माहीत आहे का, कारण की शेवगाच्या पानामध्ये व्हिटॅमिन ए असतं, तसेच सी आणि ई आणि कॅल्शियम तसेच पोटॅशियम तसेच प्रोटीन आणि फायबरचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात आढळतं. जर शेवगाच्या पानाचे दररोज आहारात समावेश केल्यास शरीरातील अनेक पोषक तत्वे मिळतात. तसंच शेवग्याच्या पाण्यात मोठ्या प्रमाणात AT oxide प्रमाण असते. तसेच यांच्या मदतीने व्यक्तीची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत होते. शिवाय अन्य आजारापासून देखील लढण्यास मदत मिळते. जर प्रत्येकाने सकाळी रोज उठल्यानंतर उपाशीपोटी शेवग्याचे पाणी खाल्ल्यास रक्तदाब नियंत्रित राहण्यास मदत होते. शिवाय हृदयाशी संबंधित असणाऱ्या समस्या देखील दूर होऊ शकतात. तसंच केसाच्या चांगल्या आरोग्यासाठी शेवग्याची पाने फायदेशीर ठरतात. शिवाय त्वचेच्या समस्यावरही शेवग्यांची पाने फायदेशीर ठरतात. तसेच जर तुम्हाला वारंवार पचनाची समस्या जाणवत असेल, तुम्ही शेवग्याचे पाने चावून खाऊ शकता. तसंच शेवगाच्या पानामध्ये फायबरचं प्रमाण असल्याने पचन यंत्रणा चांगली राहण्यास देखील मदत होते.